आज खऱ्या अर्थानं एक अभिमानाची गोष्ट बाबांच्या सत्संगानिमित्त घडली, सचिनचा संकल्प. म्हणजे ह्या सत्संगाचं फार मोठं यश आहे हे, मी तर म्हणेन प्रचंड मोठं यश आहे ह्या संकल्प या सत्संगाचं, की आम्ही सचिन आम्ही पाहिलेला आहे, आमचाच पोरगा आहे, आम्ही पाहिलेला आहे तो कसा होता तो. त्याच्यामुळं मला वाटतं की हा सत्संग खऱ्या अर्थानं फलद्रूप झाला आणि त्याचं फार मोठं यश आहे हे. गेले पाच दिवस बाबांचा या ठिकाणी सत्संग चालू आहे. आपल्याकडून बऱ्याच चुका घडल्या, दुर्लक्ष झालं गेलं, त्याच्याबद्दल तर आम्ही क्षमा मागतोच, पण आपल्या सत्संगाच्या निमित्तानं आम्हाला खऱ्या अर्थानं धर्म आणि कर्मकांड याच्यातला फरक कळला. सर्वात महत्त्वाची बाब आहे. आम्ही बऱ्याच गोष्टी अजूनही कर्मकांडातच अडकलेलो आहोत. आम्ही ज्यावेळेस पत्रकारिता करायचो त्यावेळेस आम्ही सर्वज्ञ चक्रधर स्वामी वाचायचो, पंचावताराचे चरित्र वाचायचो, त्याच्यात वेगळं असायचं आणि आचरण करताना आम्ही वेगळंच करायचो. हा आम्हाला फरक दिसायचा, वा म्हणजे वाचणाराला दिसायचा. ज्यांना वाचन समजा वेगळ्या पद्धतीनं केलेलं नाही त्यांना जे सांगितलं आहे तो धर्म आहे, हा आहे. पण आम्हाला अगोदरचा धर्म जे असा म्हणजे आम्ही धर्म जे पहिला मानत होतो, म्हणजे ज्यावेळेस आम्ही वाचन केलं त्यावेळेस आम्ही मग आमचा मानणारा धर्म असा होता किंवा आपण जे कर्म म्हणतो सत्कर्म करणं आणि नित्य ईश्वराचं नामचिंतन करणं हा धर्म मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. पण आम्हीही काही अंशी कर्मकांडात अडकलेलो होतो. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे धर्म काही वेगळी गोष्ट नाही आहे. धर्म ही एक गोष्ट, फक्त धर्म गोष्टच अशी आहे की जी संस्काराची शिदोरी मोठ्या प्रमाणात देते. पण आपण नेमकं धर्माच्या बाबतीत संस्काराच्या शिदोरीच्या ऐवजी आपण कर्मकांडाच्या शिदोरीत जाऊन अडकतो आणि त्याला अवघड अवघड आणि जटिल करून टाकतो आणि लई जटिल झालं की ते आपल्याला पेलत नाही म्हणून आपण दुर्लक्ष करतो आणि आपण लांब जाण्याचा प्रयत्न करतो. नको, आपल्याला जवळ नको, आपण थोडं लांब राहिलेलं बरं, हे असं असं होऊन जातं. पण धर्म ही काही फार मोठी आणि फार काही डोंगर आहे एवढं काही मोठं दिव्य नाही आहे. काय करायचं आहे आपल्याला? फक्त नित्यकर्म करताना बरं, प्रत्येकाची विवेकबुद्धी, प्रत्येकाचा अंतरात्मा आणि प्रत्येकाची सत्सद्विवेकबुद्धी सांगत असते की आपण जे करायलो ते चूक करायलो का बरोबर करायलो. दुसऱ्यांनी सांगायची गरजच नाही कधी कुणाला. आपल्याला कळतंय आपण चूक करायला लागलो. समजा आपण एखाद्याला शिवी दिली, आपल्याला कळतंय ही शिवी दिली आपण, ही चुकीचं आहे, आपण नाही द्यायला पाहिजे.
आपण नाही द्यायला पाहिजे हे आपल्याला कळतंय, पण आपण ते घटना घडवून जातो. म्हणजे प्रत्येकाचा अंतरात्मा सांगत असतो हे चूक हे बरोबर आहे, पण आपण त्याप्रमाणे कृती करत नाही. हे सगळ्यात मोठा आपला दोष असतो. आणि हे तर दोष काढायचे असतात धर्मामधून, धर्माच्या आचरणातून. जे पंचमहाभूत आपण म्हणतो किंवा आपल्यातले षडरिपू म्हणतो ते तर आपल्याला काढायचे असतात ह्या धर्माच्या. आणि ते निघतात कशातून? सत्कर्म आणि निरंतर चिंतन आणि निरंतर वाचन. वाचन म्हणजे मी तर एवढं म्हणेन की असा जगातला फक्त असा कुठलाही धर्म नाही की अपक्रिया करायला लावेल किंवा अपप्रवृत्ती निर्माण करेल, कुठलाच धर्म नाही. आणि शक्यतो आणि धर्माची चिकित्सा कुणी करू देत नाही, म्हणून बी बराच वेळेस धर्म कर्मकांडात अडकतो. एकमेव बौद्ध धर्म आहे की भगवान गौतम बुद्धांनी त्यांनी सांगितलं बौद्ध धर्माची पुढे चिकित्सा करत चला आणि बदलत चला, बरोबर आहे. पण चक्रधर स्वामींनी चक्रधर स्वामींनी तर कर्मकांडच सांगितलेलं नाही तसा तर विचार केला तर. म्हणजे आपल्या सर्वात पुरोगामी विचाराचे संत म आपण संत इतर संत म्हणतात चक्रधर स्वामींना पुरोगामी विचाराचे संत, आपण तर त्यांना आपला अवतार आहे ते तर किती पुरोगामी अवतार आहे हा, तरी आपण कर्मकांडात अडकतो. कर्मकांडात अडकल्यामुळं आपल्यालाच ते आती झाल्यानंतर आपल्याला तिकडे जायला नगं वाटतं, असा प्रकार झालेला आहे. आणि आदरणीय बाबांच्या वतीन म्हणजे बाबांच्या या चिंतनातून आणि ह्या सत्संगातून आपल्याला नेमकं ते स्वरूप कळालं, नेमकं आपण करतो काय, आपण करायला पाहिजे काय, आपण वेळ अवसार उपहार वगैरे वगैरे ह्यालाच आपण धर्म मानत बसलो. म्हणजे जी भावक्रिया आहे, जी क्रिया नाही समजा पण भावक्रिया आहे, पण त्या क्रियेला जसं आपण म्हटलं की हाच धर्म आहे, बाकी तर आपण दुसरं काय, आपण लीळा चरित्र, दृष्टांतपाठ आणि सूत्रपाठ याच्यातूनच सगळा धर्म आहे ना, त्याच्यापेक्षा वेगळा धर्म आपल्याला दुसरा काही नाही, हे त्यांनी आपल्याला सांगितलं. याचा अर्थ त्या या तीन ग्रंथाचे आपल्या ह्या ते तीन ग्रंथाचे जरी आपण मनन केलं, चिंतन केलं आणि समजून घेतले तरी खऱ्या अर्थानं धर्म कळतो. बाबा म्हणजे कदाचित मला दोष लागू शकतो, वाच वाचा दोष लागू शकतो, काही होऊ शकेल, पण मी एक प्रामाणिकपणे एक व्यक्त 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 होण्याचा प्रयत्न करतो की काय झालं आतापर्यंत. आमचा प्रपंच आहे, आम्ही प्रपंचातून बाहेर निघत नाहीत, बरोबर आहे. आम्हाला प्रपंचातून बाहेर काढण्यासाठी आम्हाला आमच्या पद्धतीने सांगणारी माणसं लागतातच. शेवटी कसं आहे की कोणी कोणाकडे जायचं असा विषय असतो, कुणाचा तरी पुढाकार असेल तर त्याच्यातून परिवर्तन होत असतं. पण आजकाल असा विषय झाला की आमचा जसा प्रपंच आहे तसा साधू संतांचेही प्रपंच निर्माण झाले आणि ह्या प्रपंचातून आम्ही त्यांच्या तेच गुणदोष काढत बसायला लागलो.
आश्रम निर्माण झाले, आश्रमात सगळ्या भौतिक सुखसुविधा यायला लागल्या. त्या सुखसुविधा म्हणजे कसं आप आमचा प्रपंच कर करण्यासाठी आम्ही कमवण्याच्या मागं लागलो आणि साधू संतांचा प्रपंच करण्यासाठी पूजाविधी, अनेक विधी अनेक विधी ह्या सुरू झाल्या. मग ह्या विधी आहेत का, कशा आहेत, खरंच आहेत का नाहीत, कशासाठी आहेत, त्या दृष्टांतपाठात चक्रधर स्वामींनी सांगितलं का, लीळाचरित्रात सांगितल्या का, सूत्रपाठात सांगितल्या का, ह्याची चिकित्सा आपण कधी कुणी केलीच नाही. म्हणजे हे कधी होणार आहे? आपण बी आपल्याला जे सांगितलं गेलं तेही आपण ह्या तीन ग्रंथामध्ये ताडून पाहतो का? कधी कधीच पाहत नाही आपण हे. त्याच्यामुळे आपण काय करतो, आपल्याला एक जणाने सांगितलं हे बरोबर आहे, दुसऱ्याने सांगितलं ते बरोबर आहे, तिसऱ्याने सांगितलं ते बरोबर आहे. मग नेमकं बरोबर काय आहे? आपण फक्त एकच चर्चा करतो, हे बाबा असं म्हणले, ते बाबा तसं म्हणले, ते बाबा हे करू नका म्हणले आणि हे बाबा हे करू नका म्हणले, ह्याच्यावरच चर्चा करतो ना आपण. पण चक्रधर स्वामींनी नेमकं काय सांगितलंय, सूत्रपाठात असेल, दृष्टांतपाठात असेल किंवा लीळाचे काय सांगितलं हे आपण ताडूनच पाहत नाही. त्याच्यामुळे फक्त आपण काय करतो, वाचादोष निर्माण करतो आपला, हे बाबा असे, ते बाबा तसे, ते तसेच म्हणले, ते असेच म्हणले, अमुकच म्हणले, तमुकच म्हणले, याच्यावरच आपण चर्वण करत राहतो. पण प्रत्यक्ष नेमकं काय करायला हवं, मग आपण समजा आपल्याला एखाद्याने सांगितलं की हे करा, हे तुम्ही करा, ते करू नका, ते करू नका, आपल्यालाही म्हणतात बाबा हे यात तर स्वामींनी हे सांगितलंय, मग हे कसं काय? शंका समाधान तर होईल आपल्या त्यावेळेस, पण आपल्यालाच माहीत नसल्यामुळे आपण शंका समाधान तरी कशाचं करा. मग ह्यानी हे असं सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, ह्याच्यावरच चर्चा करत बसतो. या निमित्तानं तरी आपल्याला ह्या पाच दिवसामध्ये नेमका आपल्याला अजून परिपूर्ण ज्ञान नाही झालं, पण आपल्याला बहुतांश नेमकं काय करायला हवं, काय करायला करायला नको हे तरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं कळालं. आणि बाबा आमच्याकडे सत्संगाची परंपरा मोठी आहे, वीस वर्ष आमच्याकडे सत्संग चालला दर शनि दर रविवारचा. मागच्या तीन महिन्यापूर्वीच, तीन चार महिन्यापूर्वीच आम्ही त्याची समाप्ती केली. वीस वर्ष आमचे आम्ही आमचे गुरुच म्हणायचं शिरूरचे विश्वराम विश्वंभरप्पा बिडकर ह्यांनी आमच्याकडे सत्संग चालू केला. वीस वर्ष तो सत्संग त्यांनी इथं घेतला. त्यांनी कुठली अपेक्षा न करता उन्हाचं पावसाचं कशाचंही त्यांनी इथं येत राहिले, दर रविवारी तो सत्संग घेत राहिले. संख्या फार कमी असायची पण सा सातत्य ठेवलं त्यांनी. आणि गेल्या तीन चार महिन्यापासून आमच्याकडे सत्संग नव्हता. आता आपल्या निमित्तानं हा पाच दिवसाचा सत्संग घडला आणि ह्या निमित्तानं पुन्हा रविवारची आमची चिंतनी म्हणत होतो आम्ही त्याला, ते रविवारची आमची चिंतनी पुन्हा सुरू होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
आणि फक्त या निमित्तानं आम्ही एकच शब्द आपणाला देतो की आपण य म्हणजे आमची योग्य नाडी ओळखलेली आहे. योग्य नाडी यासाठी ओळखली की आमच्याकडं तरुण वर्ग आमच्याकडं कुणीच यायला तयार नाही. आम्ही चक्रधर जयंतीच्या निमित्तानं त्यांना पुढं करतो. पुढं ह्याच्यासाठी करतो की त्यांनी या प्रवाहात यावं, धर्म जाणून घ्यावा म्हणून. आणि चक्रधर जयंती जमले की ते तिकडं आम्ही इकडं असं होतं आहे. मंदिराकडं तरी सरासरी म्हणजे आमचं म्हणणं असं असतं की आता आपण जसं म्हणलं की उपहार दाखवणं असेल किंवा विडा अवसर करणं असेल किंवा दररोजची देवपूजा करणं असेल, आमचं म्हणणं तर सर्वांना असं आहे की दहा बारा लोकच इथं मंदिर असताना सुद्धा चाळीस घरं उपदेशी दहा बारा लोकच फक्त येऊन दररोज, बरोबर आहे बाबा, दहा बारा लोकच दररोज इथं देवाला देवाला येतात, देव करतात, विशेष करतात आणि जातात. आमचं म्हणणं तर आम्ही ही पुरा मुलांना ह्यासाठी पुढं करतो, तरुणांना ह्यासाठी की त्यांनी दररोज सकाळी यावं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देव मंदिरात यावं, विशेष करावा, जावं. कधी थोडा वेळ मिळाला तर एक दोन गाठ्या कराव्यात, चिंतन करावं, मनन करावं, किंवा त्यांनी सर्वांना बोलवून घेऊन काहीतरी उपक्रम करण्याची भूमिका त्यांनी घ्यावी, ही आमची पहिल्यापासून भूमिका राहिली. म्हणून आम्ही चक्रधर जयंतीच्या उत्सवाला आम्ही त्यांना पुढं करतो. पण तो आमचं काय झालं ते की आपला सोहळा असतो तेवढ्यापुरतं आपण सगळे एकदा जमलं की भागलं.
ते फक्त टी शर्ट पुढे नाचाय करता येत असतील.
नाही नाही आम्ही टी शर्ट बी घेत नाही आणि डी जे तर आम्ही कधीच लावत नाही, आम्ही डी जे कधीच लावत नाही चक्रधर जयंतीचा. यावर्षी आम्ही फक्त ढोल पथक लावलं, ते बी आमचं कळसारोहण होतं मंदिराचं. कळसारोहणानिमित्त आम्ही ढोल पथक आणि मिरवणूक गावातून काढली, नाहीतर आम्ही फक्त ज्ञान सप्ताह करतो सात दिवसाचा आणि तेवढ्यापुरतंच फक्त चक्रधर जयंती साजरी करतो. आणि चक्रधर जयंती ज्या दिवशी सर्वोदय स्वामींची चक्रधर जयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी मग महाप्रसाद वगैरे करून आम्ही त्याची समाप्ती करतो. आणि असं आता बाबांचा आम्हाला आता पहिल्यांदा परिचय झाला. यूट्यूबवर आम्ही तुम्हाला काही म्हणलं नाही, पण यूट्यूबवर आम्ही तुमचं बऱ्याच वेळेस ऐकलं. आमचे श्रीराम बाप्पा तर तुमचं इथं वा इथं बसून ते आय दररोज ऐकतात, ते तुमचं हां तुमचं ऐकतात.
सांगितलं ना
आम्ही तुम्हाला यूट्यूबवर बऱ्याच पाहिलं, बऱ्याच वेळेस पाहिलं, एक दोन तुमचे काय ह्याचे हे सत्संग बी ऐकले त्याच्यावरचे, पण आम्ही तुम्हाला म्हटलं नाही. पण ज्या दिवशी तुम्ही इथं आलात आणि तुम्हाला बघितल्या बघितल्या आम्हाला वाटलं की आले हे आपण ह्यांना बघितलं आहे मोबाईलमध्ये, पण आपला तेवढा परिचय नव्हता यापूर्वीचा. या निमित्तानं बाबांच्या निमित्तानं हा आपला परिचय झाला आणि त्याच्यातून आम्हाला आपल्याकडून प्रचंड मोठं ज्ञान आणि धर्माबद्दलची माहिती, योग्य माहिती आम्हाला मिळाली. हा स्नेह आपला हा आता निरंतर चालू राहील. आमच्या पुढच्या काळातल्या विनंतीला आपण मान द्यावा, आमची ती स्वीकार करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर सगळ्यांची इच्छा असेल आणि तुमचीही संमती असेल तर येणाऱ्या चक्रधर जयंतीला सुद्धा आपण जर वेळ देत असाल तर आम्ही उपकृत असू आणि आपण एक म्हणजे एक दिवसाचा, दोन दिवसाचा, तीन दिवसाचा आपल्या इच्छेप्रमाणे.
ते आता नाही सांगू शकत नाही.
ना बघू ना.
कारण आम्ही आमच्या सरासरी चक्रधर जयंतीला आमचा कसा विषय असतो की एखादा विषय मोठा असेल तर
नाही, माझं असं मत आहे, तुम्ही आता इतके कार्यकर्ते बोलवले होते, आपले इतके साधू बोलवले
हां
संदीप
होते ना,
हां
दादा, त्यांचं नियोजन करू द्या, तुम्ही सुचूच नका.
नाही नाही आता हे आम्ही जे घे घेतले बरोबर आहे, हे आम्ही दररोज नाही नाही दररोज एक आम्ही दररोज एक याच्यासाठी घेतो, दररोज एक यावेळेस बी घेतला आम्ही.
एकाच वक्ता बोलणार.
यावेळेस तर महिला सप्ताह केला फक्त. महिला म्हणजे कसं होतं आमच्याकडे महिला सप्ताह यासाठी केला आम्ही की कळसारोहण होतं आणि कळसाला लेकीबाळींचं सहकार्य असतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी लेकीबाळींसाठी हा सगळा महिला सप्ताह केला यावेळेस, बरोबर.
हो, बरोबर. ते चांगलंच आहे, प्रत्येक वेळेस दोन वेगवेगळे विषय
कधी आणि एरवी काय करतो, दररोज वेगवेगळे बघते. काही काही वेळेस आम्ही काय करतो, आता बऱ्याच वेळेस आम्ही ह्यांचे काय ते बाबांचं नाव लक्षात येईना मला आता, त्यांचं बाबुळगावकर शास्त्रींचं गीतेवर आम्ही पाच दिवस घेतलं, चिरडे बाबांचं ह्याच्यावर भागवतावर त्यांचं तीन दिवस घेतलं आम्ही. असे असंही आम्ही करतो. पण शक्यतो कसं होतं की बऱ्याच जणांची म्हणणं कसं असतं की एकच बाबा जास्त दिवस ऐकण्यापेक्षा आपण सगळ्यांना ऐकू. आणि बऱ्याच वेळेस कसं असतं की या मंदिरामध्ये बाहेरचे जे अन्य आहेत त्यांची वर्दळ बी चक्रधर जयंतीला मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं राहते. मग त्यांच्यासाठी आपल्याला कीर्तन कीर्तनाची सोय करावी लागते. कीर्तन असलं की लोक आवर्जून येतात आणि गावातलेही भाविक जुटले जातात या निमित्तानं, म्हणून तो असा वेगवेगळा कार्यक्रम घेतो.
येतात ना.
आणि नुसतं प्रवचन म्हणलं की मग संख्या जरा कमी राहते आणि कीर्तन म्हणलं की संख्या राहते. मग आम्ही तसं पेरतो, एक दिवस कीर्तन, एक दिवस प्रवचन, म्हणजे हे प्रतिसाद मिळण्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो, त्याच्यासाठी आम्ही हे केलं.
हा.
आणि हा तर काय महिला सप्ताहाचा आम्ही घेतला होता. तर यावेळेस आमची जी चक्रधर जयंती येईल त्यावेळेस आम्ही चक्रधर जयंतीच्या अगोदर आपल्याकडे आपण संपर्क करतोच आम्ही, पण आपण आमच्यासाठी तारखा राखून ठेवाव्यात अशी विनंती करतो. आणि आपण आमच्यासाठी राखून ठेवलेली तारीख आम्हाला त्यावेळेस सांगावी, म्हणजे आम्हाला पुन्हा बाकीच्या वक्त्यांचं नियोजन करता येईल तुमच्या तारखा सोडून, अशी विनंती करतो. चालेल ना आपल्या सगळ्यांना? आणि पुन्हा एकदा आपलं क्षमस्व मागतो आमच्याकडून आपल्या आपल्या सेवेमध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आमच्याकडून दुर्लक्ष झालं, अनावधानानं झालं नाही, हे अनावधानानं म्हणता येणार नाही, दुर्लक्ष झालं तरी ते दुर्लक्ष अनावधानानं म्हणता येत नसतं.
नाही नाही, तसं काही नाही, त्याची काही आवश्यकता नाही. हम्म.
आणि प्रतिसादच्या बाबतीत आता हे एवढाच प्रतिसाद आमच्याकडे उपदेशांचा राहता राहिला फक्त तरुणांचा विषय.
हम्म.
तर मी सगळ्या ग्रामस्थांनाही विनंती करेन की आपण किमान असे सत्संग चालू असताना आपलं सगळं बंद ठेवून आपल्या तरुण घरच्या सगळ्या मुलांना आपण घरच्या सगळ्यांना इथं इथं घेऊन यावं. ही कसंही सांगताय म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे. आपण आपल्या लेकरावर संस्कार करू शकलो नाही तर ते म्हातारपणी आपल्यालाच ताप देणार आहे.
बरोबर. लहानपणी कसं असतं माहिती आहे का, आता समजा एक बारकं लेकरू आहे, तीन चार वर्षाच्या आतलं, पाच वर्षाच्या आतलं, बाहेर रस्त्यावर गुरगुरायला लागलं की आपले कसं आहे आमचा वाघ असं आपण म्हणतो, बरोबर आहे. त्या वाघालाही बरं वाटतं ना, आपला आपले आईबाप आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला वाघ म्हणतात, मग ती तसा वाघासारखाच चालतो. पण ज्यावेळेस वाघाचं लग्न होतं आणि वाघ मोठा होतो आणि तो घरच्यालाच गुरगुरायला लागतो, तेव्हा मात्र अवघड वाटतं, अर ही वाघ नाही, ही आपल्यावरच गुरकायला लागलाय. ही संस्काराची गोष्ट आहे, ही संस्काराची गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे बारके वाघ आपल्याकडे ह्या संस्कारात आले पाहिजेत, मोठे वाघ बी आले पाहिजेत आणि बारके वाघ बी आले. हिथं काय मिळणार आहे, हिथं तुम्हाला तर कुणी <coughs> कुणाचं वाईट करा म्हणून तर सांगणार नाही, इथं संस्कारच दिले जातील, इथं उपदेशच दिला जाईल, दुसरं काय दिलं जाणार आहे इथं. आणि शेवटी हिथं जे मिळणार आहे संस्कार, आपण संस्कार करू शकतो का तेवढे? आपण धर्म तेवढा घरातल्या घरात सांगू शकतो का? आणि आपण सांगितल्यानंतर ते ऐकू शकेल का सगळंच? नाही ऐकू शकत. शेवटी सोनारानंच कान टोचले पाहिजेत. तर ज्यावेळेस सोनार येईल त्यावेळेस आपण त्याच्याकडे ते लेकरू घेऊन गेलंच पाहिजे. त्या पद्धतीनं पुढच्या वेळेस आपण सर्वांनी हे पथ्य पाळूया की आपली सगळी लेकरं, सुना, घरची लेकरं, सगळे महिला आपण या सत्संगाच्या निमित्तानं आपण जसं आता दादांनी सांगितलं की त्यांच्याकडे सत्संग कुलूप लावूनच केला जातो. आपण कारंडीला सुद्धा आपल्या शेजारीच कारंडी आहे, कारंडी आहे. आम्ही एकदा कारंडीला आपल्याकडं आश्रम आला त्यावेळेस आम्ही कलेक्शनसाठी म्हणजे वर्गणी मागण्यासाठी कारंडीला गेलो होतो. कारंडीचा सत्संग आम्ही पाहिला. बाप्पा तुम्ही बी होते ना, बरोबर आहे. कारंडीचा सत्संग किती होता? कारंडीच्या माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी चाळीस घर आहेत, कार तीस पस्तीस घर आहेत कारंडीमध्ये, बरं का. पण सत्संग एवढा झाला की शंभर दीडशे माणसं सत्संगाला, घरातल्या लहान तोरासह सत्संगाला, सगळे कुलप लावून घराला सत्संगाला. काही काही शेतात राहत होते, शेतातल्या घराला कुलप लावून सत्संगाला, बरोबर आहे. आपल्याला तर काही कामच नाही की संध्याकाळी आपण घरीच टी व्ही बघत बसतो, नाहीतर मोबाईलवर चिवडीत बसतो, दुसरं काहीच नाही ना. मग त्यापेक्षा इथं चार गोष्टी ऐकल्या तर काय आपल्याला आपल्या ज्ञानातच भर पडेल, आपलं वाटोळं तर काहीच होणार नाही, ज्ञानातच भर पडेल, दुसरं काय होणार आहे. नाही पटलं काही आपल्याला आपल्या धर्मातलं, विचारायची संधी उपलब्ध होईल, बरोबर आहे. कुणाचं खटकलं ते विचारायची संधी होईल. आणि तू जसं सचिन म्हणला की मला मागं काही बी बोलत असतील, काही बोलत असतील, ते सोडून द्यायचं. शेवटी नामचिंतन, जे बोलणार आहे त्याला प्रायश्चित्त आहेच, बरोबर आहे. आपण कशाला त्याचा लोड घ्या, आपल्याला जे कर्म सत्कर्म सांगितलंय ते करत राहणे, कोण काय बोलतं मागं ह्याच्याशी देणं घेणं नाही. आणि तेच आपली पुंजे. माझ्याच्या बाबतीत आपल्या मागच्या वेळेस बऱ्याच वेळेस आपण बोललो, माझ्या तर बाबतीत असे लय अनुभव आहेत. आम्ही तर पत्रकारिता केलेली, आमच्या तर अंगावर किती किती वेळेस किती किती माणसं आलेली असतील बातमी विरोधात छापली तर.
त्या त्यावेळेस आपण प्रत्येकाला नावं ठेवत जायचं नाही. तुला दुःख आलंय, चल तुझं तू काय करायचं ते कर, आमचं आमचं काम आहे छापणं, आमचं लिहिणं काम आहे, आम्ही लिहित राहतो. अशा पद्धतीनं आपल्याला आपला धर्म कळला पाहिजे आणि धर्म कळल्यानंतर आपल्याला त्याचं आचरणही कळलं पाहिजे. आणि शेवटी काय, सत्कर्मातून आपल्याला संस्कार मिळतील, नामचिंतनातून ईश्वराची आवडी निर्माण होईल. ईश्वराची आवडी निर्माण झाल्यानंतर आपल्या आपण चांगल्याच्या संगतीला जाऊ. चांगल्याच्या संगतीला गेल्यानंतर आपल्याला सगळं चांगलंच ऐकायला मिळणार आहे आणि चांगलं ऐकायला मिळाल्यानंतर आपला विचार सकारात्मक होणार आहे आणि आपला विचार सकारात्मक झाल्यानंतर आपण वाईट प्रवृत्तीकडे जाणारच नाहीत. हे हाच तर धर्म आहे, ह्याच्यापेक्षा काय वेगळा धर्म आहे? आणि हा तर आचार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळा काय आचार आहे? बाबा त्या निमित्तानं, आपल्या निमित्तानं आम्हाला हा आचार विचार कळला. आपण आम्हाला अनमोल मार्गदर्शन या पाच दिवसामध्ये केलं, आमचे डोळे उघडले आणि आमच्या नेत्रामध्ये नवीन दिशा आणि नवीन चमक निर्माण केली. त्याबद्दल मी इटकूरकरांच्या वतीनं आपले ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि आपली जी आपल्याबद्दल जी आमच्याकडून काही दुर्लक्ष झालं त्याबद्दल आम्ही प्रायश्चित्त व्यक्त करतो, आम्ही प्रशव मोडतो. मी सचिनला सर्वांना विनंती आहे की आपण दोन दोन दंडोत घालावेत.
हा, नंतर नंतर कार्यक्रम झाल्यावर करू ना.
नाही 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 आम्ही प्रशव मोडतो, आम्ही आपलं दुर्लक्ष झाल्याबद्दल, आणि थांबतो.
नाही नाही, काही त्याची काही आवश्यकता नाही. सर्व प्रेमाचं आहे आपलं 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 आहे.
दंड दंड दंड. हे माझ्याकडे चालू का? थांबा थांबा थांबा, काढतो काढतो काढतो.
धन्यवाद. कसं आहे, हे सर्व आपलं अच्युत गोत्रियाचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, रक्ताच्या पलीकडचं नातं आहे. जे मला समजलं ते मी तुम्हाला सांगणं, तुम्ही ते स्वीकारणं, त्यातून फायदा करून घेणं, एक जीवाच्या हिताच्या अनुषंगाने परमेश्वराने चाललं. हे टीमवर्क आहे, हे माणसं जोडण्याचं धर्म आहे. आणि दादांनी बऱ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकून विस्तृतपणे सांगितलं. गाव तुमचं आहे, मंदिर तुमचं आहे, धर्मही आपलाच आहे, ते एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, अशा पद्धतीनं हे चालत राहायचं. आणि मला त्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण माझी अशा अनुभव माझ्या बरेचशा गाठीशी आहे. जेव्हा जातो तेव्हा वेगळी परिस्थिती असते, पण जेव्हा निघतो तेव्हा आणखीन वेगळी परिस्थिती असते. ती परिस्थिती बदलण्याचं काम हे आपलं मिशन आहे. गेली पंधरा वर्षापासून हे माझं कार्य चालू आहे. नामधारक वासनिक उभे राहिले पाहिजे, यंग मुलं धर्मात आले पाहिजे, आणि ती बी तळमळ तुम्ही करतात. काही ठिकाणी थोडी लिंक तुटते, एक परमेश्वराचं नियोजन असतं, बाबांच्या निमित्ताने का होईना इथपर्यंत या यावं लागलं. आजपर्यंत कधी इकडं यायचा कधी योगच आला नाही. पोईच्या देवापर्यंत ते पण गेली दहा वर्षापूर्वी आलं होतं आणि आत्ता आता संभाजीनगरच्या कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी जबरदस्तीने आम्हाला पोईच्या देवापर्यंत आणलं होतं. त्यानंतर हा योग आला. तर चांगली गोष्ट आहे, तुमचं सात्विक गाव आहे, टीमवर्क आहे, सर्व एकातले एक आहे आणि भविष्यात खूप मोठं काम होऊ शकतं. नुसत्या गावापुरतं मर्यादित न राहता आजूबाजूचे कितीतरी गावं आहे, कितीतरी खेडे आहे, ते गावाला गावं खेड्याला खेडं जर जोडलं तरी ही खूप मोठी धर्माचं कार्य होऊ शकतं. आणि राहिला प्रश्न साधू संतांचा, तर ही वस्तुस्थिती आहे, ही मी मांडत आलो आणि तुमचे तुम्ही काहीच बोलत नाही, मी अत्यंत प्रखर बोलतो. माझे लेख आता मी पुस्तक देईल तुम्हाला, धर्म एक चिंतनामध्ये अत्यंत प्रखर लेख असतात, बोलणे प्रखर असतं. मी एक टक्काही तुमच्या इथं बोललो नाही, आला का लक्षात? जेव्हा तुम्ही आता सांगाल की असे असे साधू बोलवले होते आणि त्यांचा कार्यक्रम, तर ते तुम्हाला पन्नास प्रश्न विचारतील का काय बोलले आणि कशासाठी आणलं आणि कसं काय आलं आणि काय योग आला. त्याच्या पाठीमध्ये हेच कारण आहे की लोकांच्या डोक्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहे, खूप अडचणी आहे. तुम्ही जे सांगितलं ते एकदम सत्य आहे की तुम्ही प्रपंच करतात, पैसा प्रपंचासाठी गोळा करण्यासाठी पळतात आणि आम्ही प्रपंच करायला लागलो, आम्ही पळतोय. तुमच्या तर आमच्यात फरक काय राहिला, फक्त कपड्यातच बदल आहे ना. तर परमेश्वराला ते कपड्यात बदल असलेला अपेक्षित नाही आहे. आणि म्हणून मी नामधारक वाचलेला काय म्हणतो, तुम्ही अभ्यास करा. देवाने सांगितलं, एक शास्त्रप्रचिती असते, एक गुरुप्रचिती असते आणि एक आत्मप्रचिती असते. शास्त्रात जे आहे ते गुरुनी सांगितलं आहे का गुरुनी जे सा सांगितलं आहे ते शास्त्रात आहे का हे चेक करण्याचं काम आहे. आणि या दोघांची प्रचिती आपल्याला येते का आत्मप्रतिती, हे महत्त्वाचं आहे. परमेश्वराने आत्मप्रतिती ही मुख्य सांगितलेली, मोठी सांगितलेली, ती तुम्हाला कोणती येते याच्यावरती महत्त्वाचा विषय आहे. धर्म व्यक्तिपरत्वे नाही आहे, धर्म तत्त्वज्ञानावरती आधारित आहे, परमेश्वराच्या पदावरती आधारित आहे. जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, समजेल धर्म तत्त्वज्ञान, तर या गोष्टी किती कळाल्या किती दिसल्या तुम्हाला काहीच वाटणार नाही, तुमच्यावर परिणाम होणार नाही. आजकाल काय होतंय की धर्मतत्वज्ञान नसल्यामुळे ना छोट्या छोट्या गोष्टीचा परिणाम तुमच्यावर होतो आणि तुम्ही निगेटिव्ह होता. धर्म खरा आहे, तत्व खरं आहे, बाकी तर सारे बाजारीकरण आहे. हे बाजारीकरण आणि धर्म यातला एकदा नेमका फरक कळाला, कर्मकांड विधी आणि धर्म यातला नेमका फरक कळाला तर तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. कारण आपण प्रॅक्टिकली वेगळं बघतो, थिअरी अभ्यास करताना वेगळं बघतो आणि ह्याच अनुभवातून मी पण आलेलो आहे. त्याच्यामुळं या गोष्टी गरजेच्या आहे. आणि माझ्या सत्संगाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही बघितलं का मी बोल नुसतं बोलत नाही, तुम्हाला बोलतो करतो. तुमचे प्रश्न विचारा, तुम्ही कोणतेही प्रश्न विचारले असते तरी ते सप्रमाण मी प्रमाणबद्ध तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जातो. नुसतं बोलायला लावत नाही तर इथं येऊन बोला, प्रतिक्रिया द्या, तुम्ही तयार झाले पाहिजे. या अनुषंगाने या गोष्टी चालल्या झाल्या पाहिजे. तुम्ही अनेक साधू संत बोलवले, तुम्ही कार्यक्रम करतात, इथून पुढे कार्यक्रम करणार आहे, पण त्याचा पर्पज, त्याचा आउटपुट निघालंच पाहिजे. मी तुम्हाला काय सांगितलं की आउटपुट निघालं, त्या ताईनी संकल्प सोडला आणि संदीप स सचिन दादांनी संकल्प सोडला, हे आउटपुट निघालं. कारण परमेश्वरांनी जे सांगितलं आहे ते विरळ आहे, हे एवढं सोपं नाही आहे. यातला एक जीव, मी सर्वांना पकडूनच चालत नाही, एक कोणीतरी जो उठेल आणि धर्माला लागेल आणि तो शेवटाच नेईल तरी भेटतं. ते काही सर्वांनी आल्यानंतर सर्वांनी परमेश्वरांनी साऱ्या सृष्टीला साऱ्या जगाला ज्ञान दिलं आहे, मग काही सर्व धर्म सांभाळतात काय, सर्वांना बोध झाला का, असं नाही आहे. ही विरळच आहे. चांगली गोष्ट आहे तुम्ही करताय आणि माझ्या मनात तुमच्याविषयी कोणत्याही प्रकारची कलुषिलता नव्हती, पण राहणार पण नाही. पण तुमच्यात आणि आमच्यात काय फरक राहिला त्याच्यावर तो विषय नाही. आम्ही नुसतं बोलणं नाही आहे, तर एक क्लीननेस चालतं आणि आत्मीयता आहे, प्रेम आहे म्हणूनच बोलतो. पण उलट तुम्ही काय प्रश्न मोडा, मी पण प्रश्न मोडणार आहे, कारण कळत न कळत तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे, पण चेष्टा मस्करी आयांच्या व वयाचे, तर सारे चेष्टा मस्करी फक्त तुम्हाला हसवता हसवता धर्म कळाला, समजला, एक आत्मीयता, एक आपलेपण वाटावं म्हणून तो उद्देश आहे. तर कळत न कळत माझ्याकडूनही काही तुम्हाला चेष्टा मस्करीनं बोललं गेलं तर तोही बी मनात ठेवू नका. एक प्रेमाने आपलेपणानेच मी बोललो. यानंतर कोण येतं आहे आता बोलण्याला? लेडीज, तुम्ही बसूनही बोलले तरी चालेल, काही अडचण नाही.